नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला एन एम एस exam संपूर्ण इन्फॉर्मेशन दिली जाईल. तर बघा तुमच्या पुढे हे हा पेपर जो दिसतो हा पेपर एन एम एसमध्ये तुम्हाला दिला जातो. बघा तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला सांगतो की ते तुम्हाला सेंटर कोड टाकायचा असतो. तुम्हाला सेंटर कोड तुमच्या प्या सेंटर कोड आणि सीट नंबर तुमच्या हॉल तिकीटवर मिळून जाईल तुम्हाला. बघा यालाच आपण एन एम एस म्हणजे काय हो, त्यालाच आपण National Means cum Merit Scholarship Scheme Examination. Okay, हा आपल्याकडे दोन हजार बावीस दोन हजार तेवीसमधला क्वेश्चन पेपर आहे. या पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन पेपर येतो. हा शालेय क्षमता चाचणी म्हणजे सॅटचा पेपर आहे, S A T SAT Scholastic Aptitude Test. Okay, शालेय क्षमता चाचणी. या पद्धतीने तुम्हाला फर्स्ट क्वेश्चन दिला आपलं सॉरी फर्स्ट पेपर दिला जातो. त्यानंतर आपण दुसरासुद्धा पेपर घेतला आहे बघा या पद्धतीचाच. हा पेपर आहे मेंटल ॲबिलिटी टेस्ट, बौद्धिक क्षमता चाचणी म्हणजे बुद्धिमत्तावरील हा पेपर आहे. तुम्हाला एन एम एसमध्ये असे दोन पेपर घेतले जातात, एक तर सॅटवरील म्हणजे शालेय क्षमता चाचणी. शालेय क्षमता चाचणी म्हणजेच नेमकं काय हो, तर तिथे तुम्हाला शाळा जे शाळेमध्ये तुमचे बुक्स आहेत म्हणजे जसं की इतिहास असेल, नागरिकशास्त्र असेल, भूगोल असेल, विज्ञान असेल किंवा गणित असेल. ओके, असे प्रश्न तुम्हाला शालेय क्षमता चाचणीमध्ये या विषयावरील प्रश्न तुम्हाला शालेय क्षमता चाचणीमध्ये विचारले जातात. आणि बुद्धिमत्तामध्ये तुम्हाला हा बुद्धिमत्तावरील पेपर आहे. तर बुद्धिमत्तामध्ये तुम्हाला वर्गीकरण, समान संबंध, त्रिकोण मोजणे असे प्रश्न बौद्धिक क्षमता बौद्धिक क्षमता चाचणीमध्ये विचारले जातात म्हणजे मेंटल ॲबिलिटी टेस्टमध्ये. तर बघू आता हा हा सुद्धा पेपर आपण दोन हजार बावीस तेवीसमधला घेतलेला आहे. आणि पेपरसोबत येतं काय, पेपर सोडवायचा कसा हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर बघा पेपर किती मार्काचा असतो, एन एम एसमध्ये पेपर असतो बघा एकूण गुण नव्वद आहेत. वेळ किती दिला आहे तुम्हाला दिसत असेल, वेळ आहे नव्वद मिनिटाचा, म्हणजे वेळ तुम्हाला किती दिला आहे नव्वद मिनिटाचा आणि गुणसुद्धा किती आहेत नव्वद मिनिटाचेच आहेत. ओके, तर हे झालं बौद्धिक क्षमता चाचणी. आता तुम्हाला समजलंच असेल की एन एम एसमध्ये किती पेपर असतात, तर एन एम एसमध्ये दोन पेपर असतात. ओके, दोन पेपर एन एम एसमध्ये असतात. पहिला पेपर बौद्धिक क्षमता चाचणी आणि दुसरा पेपर याच पद्धतीचा दिलेला आहे बघा शालेय क्षमता चाचणी म्हणजे एस ए टी आणि एम ए टी त्याला आपण म्हणतो. आता शालेय क्षमता चाचणी किती गुणाचा असेल किंवा किती मार्क्सचा असेल तर इथं गुण दिलेत बघा, तुम्हाला नव्वद मार्क्स दिसत असतील आणि टाईम दिला आहे म्हणजे वेळ नव्वद मिनिटे दिला आहे, बरोबर आहे का. ह्याला एकूण पेजेस अठ्ठेचाळीस पेजेसचा पूर्ण पेपर आहे तुमचा आणि तुम्हाला नव्वद मार्क्स घ्यायचे आहेत. बघा इकडले नव्वद आणि तिकडले नव्वद म्हणजे शालेय क्षमताचे नव्वद आणि बौद्धिक क्षमताचे नव्वद मार्क असे मिळून तुम्हाला एकशे ऐंशी मार्क्सची पेपर असतो एन एम एसचा. तर बघा, तर आता पेपर कोणत्या पद्धती ते पद्धतीने येतो किंवा कसा येतो तर तुम्हाला सांगावंसं वाटतं की तुम्हाला पेपरसोबत अशी कार्बन कॉपी एक दिली जाते, दिसते का बघा, मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. या पद्धतीने तुम्हाला कार्बन कॉपी दिली जाते. तर कार्बन कॉपीवर तुमचं काय काय येतं आहे बघा, कार्बन कॉपीवर सीट नंबर येतो, मीडियम येतं, तुम्ही जे मीडियम निवडता, मीडियम मराठी असेल, हिंदी असेल, उर्दू असेल, क कन्नड असेल, इंग्लिश असेल. ओके, ब्लॉक नंबर येतो म्हणजे तुम्ही कोणत्या हॉलमध्ये बसणार आहात. पुन्हा सेंटर कोड येतो आणि डिस्ट्रिक्ट कोड येतो, तुमचा जिल्ह्याचा कोड. इथे तुम्हाला सूचना दिलेल्या आहेत बघा, इथे तुम्हाला इंग्लिशमध्ये काही सूचना दिल्यात आणि काही सूचना मराठीमध्ये सुद्धा दिलेल्या आहेत, तुम्हाला ते दिसत असेल बघा. प्रश्नपत्रिका सोडवण्यास सुरुवात करण्यापूर्वी दिलेल्या सूचना विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक वाचाव्यात. या सूचना तुम्हाला वाचायच्यात. इथे तुम्हाला काय काय सूचना दिल्या तो तुम्हाला तुम्हास योग्य विषय, माध्यम व बैठक क्रमांकांची उत्तरपत्रिका मिळाली आहे याची खात्री करा. प्रत्येक प्रश्नास चार पर्याय उत्तरे दिलेली आहेत, म्हणजे चार पर्याय दिलेले असतील, त्यातील योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ काळ्या किंवा निळ्या बॉलपेनने रंगवून उत्तर नोंदवा. ओके, आपल्याला पेन कोणकोणता यूज करायचा हे सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. काळ्या किंवा निळ्या पेन, काळ्या किंवा निळ्या शाईचा पेन उपयोगाला आणू शकतात आपण तिथे. आणि बॉल पेन असणं गरजेचं आहे, कारण की बॉल पेनने आपण खूप फास्टली गोल करू शकतो. बघा हे जे तुम्हाला गोल दिसायला असतील ही फक्त कार्बन कॉपी आहे हा उत्तराची. उत्तरपत्रिका ते घेतात, कार्बन कॉपी आपल्याकडे दिली जाते, म्हणजे हीच थोडक्यात तुमची उत्तरपत्रिका आहे. आता उत्तरपत्रिका अजून काय सूचना दिल्यात ते पाहू. बघा पुढे तुम्हाला सूचना दिली, प्रश्न क्रमांक बाराचे उत्तर पर्याय क्रमांक तीन असेल तर ते याप्रमाणे रंगवा. मग जर प्रश्न क्रमांक समजा एक्झाम्पल दिले नाही ना, प्रश्न क्रमांक बाराचं उत्तर जर तुमचं तीन असेल तर तुम्हाला रंगवलेलं दिसत असेल बघा, या पद्धतीने रंग द्यायचा त्याला. ओके, दिसतंय का या पद्धतीने असं व्यवस्थित गोल येणं गरजेचं आहे. इकडे तिसरा मुद्दा दिला बघा, तुम्हाला असे गोल करायचे नाहीत, टिक मार्क करायचं नाही किंवा सर्कलमध्ये डॉट दाखवायचं नाही किंवा तिरपी आडवी रेष ओढायची सुद्धा नाही. याप्रमाणे नोंदवलेल्या उत्तरांना एकापेक्षा अधिक वर्तुळात नोंदवलेल्या उत्तरांना खाडाखोड करून नोंदवलेल्या नोंदविलेल्या किंवा रंग गिरवलेल्या उत्तरांना आणि पेन्सिलने नोंदविलेल्या उत्तरांना गुण दिले जाणार नाहीत. ओके, एकदा नोंदवलेले उत्तर ब्लेड, खोडरबर किंवा व्हाईटनरचा वापर करून अथवा इतर कोणत्याही पद्धतीने बदलता येणार नाही. बघा, एकदा तुम्ही जर उत्तर गोल केलं तर तेच तुमचं कायमस्वरूपी उत्तर असणार आहे. उत्तरपत्रिका दुमडू नये, फाडू नये किंवा घडी घालू नये. तुम्हाला उत्तरपत्रिका जी आहे ती दुमडायची नाही, फाडायची नाही आणि तिच्यावर काही लिहायचं नाही. ओके, जर तसं केलं तर तुमचं रिझल्ट बाद होण्याची जास्त संभावना असते. बघा, इथे असलेले कार्बनेल कार कार्बनलेस प्रत विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या निकालापर्यंत स्वतःकडे जत जतन करून ठेवावी. म्हणजे थोडक्यात ही कार्बनेस म्हणजे तुम्हाला कार्बन कॉपी जी दिली तुम्हाला ती तुम्हाला तुमचा पेपर होईपर्यंत जपून ठेवायची. जोपर्यंत पेपर होणार नाही तोपर्यंत आणि सॉरी रिझ पेपर झाल्यापासून रिझल्ट येईपर्यंत तुम्हाला ही कार्बन कॉपी जपून ठेवायची. इथे बघा, तुम्हाला प्रेझेंटी आणि ॲबसेंटी दिली. प्रेझेंटी म्हणजे तुमची उपस्थिती दाखवते, ॲबसेंटी म्हणजे तुम्ही गैरहजर आहात परीक्षेला हे दाखवतं. तर तुम्हाला प्रेझेंटीमध्ये काय करायचं आहे, इथे प्रेझेंटीपाशी गोल करायचे. बघा कुठे गोल करायचं आहे, इथे प्रेझेंटी दिसत असेल तिथे प्रेझेंटीपाशी गोल करा. प्रेझेंटी म्हणजे तुम्ही उपस्थित आहात. ओके, ॲबसेंटीपाशी गोल करू नका, तुमची इथं गैरहजर आहात असं गृहीत धरलं जातं. पुन्हा signature of supervisor with date. आता जो तुम्हाला परीक्षा घेणारा येणार आहे तुमच्या हॉलमध्ये तो सिग्नेचर करेल, म्हणजे त्याची सही आणि खाली जी तारीख आहे परीक्षेची ती तारीख टाकली जाईल. नंतर इकडे बघा, इकडल्या साईडला या, इकडल्या साईडला तुम्हाला दिसत असेल बघा सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट, म्हणजे जे तुम्ही सिग्नेचर कॅन्डिडेट आहात, ओके, जे पण कोणी तुमचं जे नाव आहे तुम्हाला इथे सिग्नेचर करायची, सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेटपाशी. ओके, संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, सर्व व्हिडिओ व्यवस्थित पहा. इथं बघा, तुम्ही नंबर ऑफ सॉल्वड क्वेश्चन म्हणजे किती क्वेश्चन तुम्ही सॉल्व केलेत ते तुम्हाला क्वेश्चन इथे नंबर लिहायचा आहे की बाबा तुम्ही इतके इतके क्वेश्चन सॉल्व केलेत. आणि इथं अनसॉल्वड क्वेश्चन म्हणजे किती सॉल्व केले नाहीत. ओके, अनसॉल्वड क्वेश्चनमध्ये किती सॉल्व केले नाहीत आणि टोटल क्वेश्चन तुमचे किती आहेत. तर को टोटल क्वेश्चन किती येणार आहेत, नव्वद, कारण की ही पूर्ण प्रश्निका प्रश्नपत्रिका नव्वद मार्काची आहे. ही पूर्ण प्रश्नपत्रिका किती मार्काची आहे, नव्वद मार्काची. मग तुम्हाला ही अशी कार्बन कॉपी इकडून पाठीमागे कोरा असेल, इकडून काही लिहू नका. तर पुन्हा अजून तुम्हाला सांगणार आहे की बाबा एखादं गणित करायचं आहे तर कुठे करायचं ते सुद्धा सांगणार आहे. ओके, तुम्हाला जर गणित आता तिथं तर एक कागदही घेऊन जाऊन दिलं जात नाही, कारण की तुम्हाला साठ हजार रुपये स्कॉलरशिप दिली जाते, म्हणजे दि महिन्याला दीड हजार रुपये स्कॉलरशिप येते. साठ हजार रुपये स्कॉलरशिप ही खूप मोठी आहे बघा. आणि तुमचा नंबर लागण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागते. आपण ऑनलाईन क्लाससुद्धा घेतो आपल्या सॉरी आपल्या यूट्यूब चॅनलवरती माझा नंबर आहे, तिथे तुम्ही नंबर घेऊन मला मॅसेजसुद्धा करू शकता आणि ऑनलाईन क्लासला जॉईन होऊ शकता.
बघा, तर याच्यामध्ये सर्व बुद्धिमत्ता, गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल, नागर नागरिकशास्त्र हे सर्व विषय तुम्हाला इथे शिकवले जातील. तर बघा, आता प्रश्नपत्रिकाकडे या. तुम्हाला उत्तरपत्रिका समजली का हो? या उत्तरपत्रिकामध्ये कुठे काय करायचं? ओके, इथे तर तुम्हाला सीट नंबर ते ऑलरेडी ॲज it is दिलं जातं. पुन्हा Maharashtra State Council of Examination Pune, okay, ही दोन हजार बावीस तेवीसची उत्तरपत्रिका आहे. आता प्रश्नपत्रिकात बघा, जर तुम्हाला बुद्धिमत्तामधील जर काही क्वेश्चन, आता असा प्रश्न आलेला होता बघा दोन हजार बावीस तेवीसच्या प्रश्नपत्रिकामध्ये. ओके, आणि तुम्हाला अजून एक सांगतो, इकडल्या साईडला इंग्लिशमधून दिलं जातं आणि इकडल्या साईडला मराठीमधून दिलं जातं. ओके, दोन्हीकडून पण दिलं जातं, या इकडल्या साईडकडून मराठीमधून तरी दिलं जातं आणि इकडल्या साईडला इंग्लिशमधून सुद्धा दिलं जातं. म्हणजे जर कुणाला इंग्लिश समजली नाही तर मराठी, जर कुणाला मराठी नाही समजत तर इंग्लिश. आता समजा तुम्हाला कच्चे काम करायचं असेल तर कच्च्या कामासाठी पण जागा दिलेली आहे इथं. ओके, कच्चं काम जर तुम्हाला करायचं असेल तर कच्च्या कामासाठी जागा दिल्या दिली जाते. तुम्हाला दुसरा कोणताही पेपर दिला जात नाही किंवा तुम्हाला दुसरीकडे कुठेही लिहायची सुद्धा गरजसुद्धा नाही. या पद्धतीचं तुम्हाला प्रश्नपत्रिका येते. आणि याचबरोबर तुम्हाला दुसरी जी प्रश्नपत्रिका आहे बुद्धिमत्ताची, त्याच्यातसुद्धा कच्च्या कामासाठी जागा दिली जाते. या पद्धतीचा बघा पेपर येतो, दोन हजार बावीस तेवीसचा हा पेपर आहे. तर हा दोन्ही मिळून बघा पेपर कधी झालता, एकवीस डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये झालता. ओके, आता पेपर स्टार्ट कधी झालता, तर हा दुसरा पेपर आहे बघा. ओके, दुसरा पहिला पेपर मी सांगतो, पहिल्या पेपरची माहिती देतो पहिल्यांदा की पहिला पेपर कोणता आहे. पहिला पेपर होतो बघा बौद्धिक क्षमता चाचणी. तर तो कधी सुरू होतो, सकाळी साडेदहाला, साडेदहा ते बारापर्यंत. ओके, सकाळी साडेदहा, साडेदहा अकरा बारा म्हणजे दीड तास, नव्वद मिनिटे म्हणजे दीड तास. ओके, साडेदहाला सुरू होऊन बाराला संपतो. हं? बघा इथे सुद्धा दिले तुम्हाला साडेदहा ते बारा. ओके, या पद्धतीने हा नव्वद मार्काचा पेपर असतो. नव्वदपैकी कमीत कमी तुम्हाला सत्तर ते ऐंशी मार्क्स पडणे गरजेचं आहे, तेव्हाच तुमचा मेरिटमध्ये नंबर लागू शकतो आणि साठ हजार रुपये स्कॉलरशिप भेटू शकते. पुढे या प्रश्नपत्रिका तुम्हाला काय काय टाकायचे तुम्हाला अगोदरच सांगितलं, सेंटर कोड टाका, सीट नंबर टाका, हे तुम्हाला हॉल तिकीटवर अवेलेबल झालेलं असतं. आणि नंबर दुसरा पेपर आहे बघा शालेय क्षमता चाचणी. यामध्ये तुम्हाला सर्व जे तुमचे इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, गणित हे आहे, याच्यावर तुम्हाला तुमच्या शाळेतील पुस्तकामधलाच अभ्यासक्रम पूर्ण विचारला जातो. ओके, तर इथे बघा तो पेपर आपला बारा वाजता संपणार होता, बारा ते एक दीडपर्यंत, बारा ते दीड म्हणजे तुम्हाला जवळजवळ दीड दीड तासाचा टाईम दिला जातो गॅप जेवणासाठी, नाश्ता करण्यासाठी किंवा एक थोडंसं फ्रेश होण्यासाठी. तुम्ही या टायमात जेवणसुद्धा करू शकता. आणि दीड ते तीन वाजेपर्यंत तुमचा पेपर होईल पुन्हा. ओके, दीड ते तीन या पद्धतीने तुमचा पेपरचा टाईम असेल. आणि आशा करतो की तुम्ही या पेपरचा अभ्यास करून चांगल्या मेरिटमध्ये येताल. आता पुस्तकं कोणते वापरायचे तर बघा पुस्तकंसुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहे. हे आहे अक्षरगंगाचं पुस्तक, तुमच्या पुढे दिसत असेल, हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. अक्षरगंगा स्पेशल एन एम एससाठी आहे बघा, एन एम एम एस संपूर्ण मार्गदर्शन. ओके, परीक्षा संपूर्ण मार्गदर्शन. आता हे पे पुस्तक कुणाचं आहे हो, तर प्रशांत ब Kumbhar, B S C M A B Ed, okay, यांचा आहे. ही N M S M T S दोन्हीसाठी पण उपयोग करू शकता तुम्ही. एन टी एस परीक्षा आहे, नवोदय परीक्षा आहे, स्कॉलरशिप परीक्षा आहे. तुमचं बघा नवोदय स्कॉलरशिपमध्ये बुद्धिमत्ता किंवा M N N M S M T एससाठी बुद्धिमत्ता ही सेमच असते. ओके, संपूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे. फक्त एवढंच तुम्हाला बाळांनो, विद्यार्थ्यांनो, माझ्या मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या ग्रुपवरती शेअर करा की जेणेकरून जे कोणी एन एम एसमध्ये बसले आहेत त्यांनाही उत्तरपत्रिका, प्रश्नपत्रिका कशी असते, किती टाईम असतो, किती मार्काची असते, ही सर्व माहिती त्यांनासुद्धा कळेल. तुम्हीसुद्धा नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बघा आता म मी तुम्हाला एक पुस्तक सांगितलं अक्षरगंगाचं, आणि दुसरं एक पुस्तक अजून आहे बघा अथर्वश्री. अथर्वश्रीचं बी खूप चांगलं पुस्तक आहे. विद्याभारती प्रकाशनचं एक पुस्तक आहे. असे तीन चार पुस्तकं आहेत. तुम्हाला जे अवले अवेलेबल होईल त्याच्यातला चांगल्या पद्धतीने अभ्यास करा आणि तुमच्या आईवडिलाच्या आशीर्वादाने, तुमच्या मित्रांच्या सहकार्याने आणि शिक्षकांच्या आशीर्वादाने नक्कीच तुम्ही मेरिटमध्ये येताल व साठ हजार रुपये स्कॉलरशिप जिंकाल, मिळवताल. आणि जे ओपन कॅटेगरीमधले आहेत त्यांना सारथी ही स्कॉलरशिप भेटते. म्हणजे एन एम एसमध्ये जर तुम्ही नुसतं ओपनवाले जे मराठा समाजाचे मुलं आहात त्यांनी जर नुसतं एन एम एसमध्ये पास आऊटसुद्धा झाले, पास झाले तरी अडतीस हजार रुपये स्कॉलरशिप भेटते. तर ते अडतीस हजार रुपये स्कॉलरशिप कशी मिळवायची, ती सारथी परीक्षा काय आहे हे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती लवकरच सारथी परीक्षा किंवा सारथी स्कॉलरशिप काय आहे आणि ते कोणकोणत्या मुलांना भेटू शकते हे सुद्धा मी लवकरच टाकणार आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशा संपूर्ण माहितीनुसार. तोपर्यंत तुमचा दिवस चांगला जावो. लास्ट सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.